नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात Star India 1 News. जात, धर्म, व्यसन, राजकारणावर प्रविणऋषिजी मुनिराज साहेब यांची चौफेर टोलेबाजी. जामखेड शहरात एक वेगळीच आध्यात्मिक जागृती निर्माण करणारी मुलाखत नुकतीच पार पडली आहे. परमपूज्य श्री प्रविणऋषिजी मुनिराज साहेब, जैन धर्मातील पूजनीय संत, यांनी समाज, जात, धर्म, व्यसन आणि राजकारण यावर मार्मिक आणि स्पष्ट भाष्य केलं. 55 वर्षांपासून संपूर्ण भारतात पायी प्रवास करत समाजप्रबोधन करणाऱ्या या संतांनी स्पष्ट सांगितलं की सध्या एकच जात आहे, पैसा आणि सत्ता. माणूस जन्माने नव्हे तर चारित्र्याने श्रेष्ठ बनतो. त्यांच्या मतानुसार जाती धर्माच्या सावल्यांनी समाजाचे खरे मूल्य दडपले जात आहेत. सामाजिक सलोखा, प्रेमभावना आणि संवाद यांचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. मोबाईल आणि व्यसनाधीनतेमुळे कुटुंब संस्था मोडीत निघत आहे असं ते म्हणाले. जे काम मुघल, इंग्रज किंवा ख्रिस्ती धर्मसत्तांनी केलं नाही ते आजच्या मीडियाने केलं आहे. त्यांच्या मते व्याख्यानांनी नव्हे तर व्यवहारातून मूल्ये शिकवावी लागतात. राजकारणाबाबत त्यांनी एका वाक्यात टोला लगावला, सत्तेपुढे हे शहाणपण चालत नाही, शहाण्याने राजकारणात शिरू नये. या मुलाखतीसाठी विशेष प्रयत्न केले जैन श्रावक संघाचे अध्यक्ष दिलीप गुगळे, जितेंद्र बोरा आणि प्रतिभा बोरा यांनी. जामखेड शहरात या मुलाखतीचे तसेच 3 दिवसांच्या गहन ध्यान शिबिराचे मोठ्या भक्तिभावाने आयोजन करण्यात आले होते. ही प्रेरणादायी मुलाखत पूर्ण ऐका आणि समाज प्रबोधनाचा हा संदेश शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा.
महाराज, आज आपलं जामखेड तालुक्यामध्ये आगमन झालं, त्या पद्धतीने आपले विविध कार्यक्रम चालू आहे, तर त्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगाल?
व्यक्ती, परिवार आणि समाज ह्या तिघाला एका सूत्रामध्ये बांधण्याकरता आनंद तीर्थ आणि आरंभिजाचे कार्यक्रम विश्वभरामध्ये चालू आहे. व्यक्ती संस्कारी आणि शक्तिसंपन्न असावा, परिवारामध्ये स्नेह, सौहार्द भावने संस्कार असावेत, समाज शक्तिशाली आणि नीतिमूल्याला जगणारा असावा. फक्त एकावर काम करून चालत नाही, म्हणून व्यक्ती, परिवार आणि समाज ह्या तिघाकरता काम करतोय. व्यक्तीकरता मेडिटेशन आहे, डिस्कवर your self आहे, सिक्रेट ऑफ कर्म आहे. परिवाराकरता ब्लिसफुल कपल आहे, गर्भसंस्कार आहे, फॅमिली कार्यक्रम आहे. समाजाकरता गौतम निधी आहे, नवकार कलश आहे. असे विविध प्रकारचे कार्यक्रम. त्याच्या बाबतीमध्ये उद्देश एकच असतं की माणसाला सिंहासारखं पिंजऱ्यात वाढायचं असेल तर सगळे रस्ते बंद करावे लागतात. माणसाला काय कान धरून आणता येत नाही. रस्ते बंद केले मग तो ठिकाणावर येतो.
आपण आता किती वर्षापासून हे जनजागृतीचं काम चालू आहे?
माझ्या दीक्षाला 51 वर्ष होतात संन्यासाला, आणि 79 पासून हे काम सुरू केलेलं आहे.
त्याचा प्रसार आणि हे किती झाला असं
आत्ता माझ्याकडं
किती जागतिक स्तरावर,
साधना पण किती?
15,000 ट्रेनर आहेत आणि फॉलोअर्स जे आहेत ते लाखोने आहेत. अब्रॉडमध्ये सुद्धा आहेत, भारतामध्ये सगळीकडे आहेत.
जागतिक स्तरावर कुठे कुठे
मेडिटेशनमधून काय आहे नेमकं?
मेडिटेशनचा उद्देश एकच असतो, सगळ्यातला आपला ज्ञानेश्वर जागवायचा असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये ज्ञानेश्वर असतो, संत तुकाराम असतो. तुमचा मीडिया त्याच्यातला आणि मेडिटेशनच्या माध्यमाने ज्ञानेश्वर जागतो. कोणाला जागवायचं, आतंकवादीला जागवायचं की अहिंसावादीला जागवायचं ते आपण ठरवायचं असतं.
महाराज, आज जगात एकंदरीत पाहिलं तर सगळे महाराज लोक प्रबोधन करतात, परंतु जात जाट म्हणलं की तिथे आलं तर जातीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता एकच जात आहे, पैसा आणि सत्ता. आता फक्त दोन जात आहे, बाकी सगळे जाती आता त्याच्या आतच आहेत.
आता तुम्ही पैसा आणि सत्ता, परंतु तो आपण एक महाराज आहात, आपण याच्या माध्यमातून की माणूस हीच जात म्हणून असं कसं प्रबोधन होईल,
सत्ता. आम्ही आमचा जो जैन संताचा जीवन जे आहे तिथं पैसासुद्धा नाही आणि सत्तासुद्धा नाही आहे. पैशापासून आणि सत्तापासून मुक्त कोणता संत असेल तर जैन संत आहे.
त्यापासून कसं प्रबोधन चालू आहे तुमचं जात या विषयावर?
म्हणजे प्रबोधन आणि प्रशिक्षण दोन्ही चालतं. आता इथं शिबिर चालू आहे, या शिबिरामध्ये माणूसच आहे फक्त, जात नाहीच आहे. तुम्ही जात पाहायला गेला तिथं पारधी पण आहे, मराठा पण आहे, अजून कोण आहे,
सगळेच विविध सगळेच जातीचे.
सगळेच जातीचे तिथं आहेत. पण आम्ही जाती म्हणून त्यांना काही प्रबोधन दिलं नाही.
ह्याला नक्की आळा बसेल असं वाटतं?
हां,
ह्या गोष्टीला नक्की आळा बसेल असं वाटतं आपल्याला?
आळा कधीच बसत नसतो, फक्त त्याच्यात गाळ किती एकट्ठा तेवढंच पाहायचं आपण. आळा कंट्रोलमध्ये किती राहतो तेवढंच पाहिजे. जात, वर्ण, संप्रदाय हे माणसाच्या सावलीसारखे पाठीमागे लागलेले आहेत. ती सावली भयानक नाही बनावी तेवढंच लक्ष ठेवायचं.
मग त्यासाठी काय करायला पाहिजे?
त्याच्याकरता हेच परस्पर प्रेमभाव, सौहार्दभाव, एक दुसऱ्याच्या धर्माला समजून घ्या, एक दुसऱ्याला विचाराला समजून घ्या. महावीराने अनेकांतवाद सांगितला की तुझंच खरं नाही आहे, समोरच्याकडे पण खरं असू शकतं. त्या खऱ्याला स्वीकार करण्याकरता तुझं मन मोकळं ठेव. मोकळ्या मनाने विचार केलं आणि ओपन माइंडेड राहिलं की जात कधी गोत्यात आणत नाही. पण ज्यावेळेस आपण म्हणतो की माझी जात मोठी आणि तुझी जात लहान खोटी, पण तिथून सगळा वेगळा प्रकार सुरू होतो. माठातलं पाणी माठाचं नसतं, नदीचंच असतं. पण माठाने सांगितलं की माझंच पाणी आहे, तर तिथून जातीवाद सुरू होतो.
जातीवाद भयंकर आहे. जात तर व्यवस्थेमध्ये येते, पण जातीवाद नसावा की मी श्रेष्ठ तो कनिष्ठ हा नसावा.
हा जातीवाद नष्ट होण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने प्रबोधन केलं जातं तुमच्याकडे?
फक्त धर्माच्या विषयी बोलतो. कोणतीही जात श्रेष्ठ नाही, कोणतीही जात कनिष्ठ नाही. मनुष्य हा आपल्या चरित्राने श्रेष्ठ बनतो, जन्माने श्रेष्ठ बनत नाही. ही जी महावीराची शिकवण आहे की तुमचं चरित्र काय आहे, तुमचं शील काय आहे, त्याच्यावरच तुमचं माणुसकी नक्की होते. तुम्ही कुठं जन्मला आणि तुमचे आईवडील कोण आहेत त्याच्याने काही तुमचं चरित्र बनत नसतं. तुमचं शील कसं आहे त्या शिलावर आमचं काम चालतं. सुशील बना, दुशील नका बना.
तुम्ही महावीराची शिकवण सांगतात का संत तुकाराम असो, मोहम्मद पैगंबर असो, यांचा बी कुठं अध्याय दिला जातो असं?
माझं बालपण सगळं वारकरी संप्रदायात गेलेलं आहे. मी ज्ञानेश्वरीच्या पारायणामधून इकडं आलेलो आहे. आणि मी आत्तासुद्धा आळंदीला जातो तर ज्ञानेश्वरीच्या समाधीवर एक एक घंटा बसून येतो मी. मला संत माझे जे गुरुदेव होते आचार्य भगवान श्री आनंद महासाहेब, त्यांचा बायबलचा अभ्यास होता, कुराणचा अभ्यास होता. ते बायबलसुद्धा म्हणायचे, कुराणचे आयतेसुद्धा म्हणायचे. संत तुकाराम तर त्यांचा मुखोद्गत होता, ज्ञानेश्वरी त्यांचा मुखोद्गत होती. त्याच परंपरेमध्ये आम्ही वाढलेलो आहोत. महाराष्ट्राचा आहे मी आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाने जातीला कुठं ठिकाण दिलेलं नाही. वारकरी संप्रदायामध्ये जात नाही, तिथे जात चालत सुद्धा नाही. तिथे फक्त संताचीच बांधळी आहे. म्हणून आम्ही बोलताना ज्ञानेश्वरी असो की संत तुकाराम असो की नामदेव असो, ते आम्हाला करता फक्त संत म्हणून असतात. अतिशय आदराने करतो, भक्तिभावनेने करतो.
महाराज, राजकारण म्हणलं की खाणे हा नेतेपणाचा गुणधर्म असतो, त्यात नेत्याचा दोष नसतो.
असं
जनता फसत असते म्हणून नेता फसवत असतो, हे आपण पाहतोच. म्हणून म्हणतात की आजकालचे पुढारी मारतात भरारी, निवडणूक आल्यावर फिरतात घरोघरी, निवडून आल्यावर म्हणतात हम आपके है कोण. तर राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
<laughs> मला कशाला वाटतं तिकडे, <laughs> मला तिकडे कशाला वाटतं हो.
थोडंसं
सत्तेपुढे शहाणपण चालत नसतं. शहाण्या माणसाने सत्तेच्या भानगड पडायचं नसतं.
राजकारणात. बरं महाराज, आपण आता अनेक
आणि तुम्ही बोलला म्हणून सांगतो, अण्णा हजाऱ्याच्या खांद्याचा उपयोग करून अरविंद केजरीवाल सत्तेवर पोहोचलात, म्हणून यांच्यापासून दूर राहा.
बरं महाराज, पहिले एक कुटुंब पाहिलं, एक लहान 10 बाय 10चं घर असायचं, त्यामध्ये 40-50 लोकं राहायचे, आनंदाने राहायचे. आज घरं मोठी झाली, मोबाईल आले, आई बाबासंग मुलं बोलत नाही आणि बायको नवऱ्यासंग बोलत नाही, सगळे मोबाईलमध्ये व्यस्त. तर ह्या माध्यमातून आपण काय संदेश द्याल?
तुमचं स्लोगन काय हो? लहान कुटुंब सुखी कुटुंब. हा, तुम्ही लहान कुटुंबाला सुखी मानल्यानंतर मोठं कुटुंब कसं कुठून येणार? कुटुंब लहान सुख महान हे डोक्यात घुसवलं तुम्ही, है ना? ही संस्कृती आणली कुठून तुम्ही? कुटुंब लहान आणि सुख महान. आमच्या इथे वसुधैव कुटुंबकाची कल्पना होती. माणसाने माणसाशी कसं जगावं हे कुटुंब शिकवायचं, आणि ते कुटुंब व्यवस्था तुम्ही आज मोडकळीत काढली. म्हणजे जे काम मुघल सत्तेने नाही केलं, जे काम ख्रिश्चनिटीने नाही केलं, जे काम ब्रिटिशांनी नाही केलं, ते काम तुमच्या मीडियाने करून टाकलं. सगळ्या परिवाराला तोडून टाकलं. आणि आता आमचा कार्यक्रम चालू आहे अर्हत फॅमिली. परिवाराने रोज झोपायच्या अगोदर बरोबर बसायचं, घरामध्ये बसून प्रार्थना करायची, मोठ्याला प्रणाम करायचा, लहानाला आशीर्वाद द्यायचा. तो कार्यक्रम प्रार्थना झाल्यानंतर मोबाईल घराच्या वरिष्ठ माणसाकडे जप्त, हा कार्यक्रम चालू आहे.
महाराज, शेवटचा प्रश्न आपल्याला. आज तरुण वर्ग हा व्यसनाकडे खूप प्रमाणात झुकलेला आहे, तर त्यासाठी तरुणांसाठी काय आपला संदेश असेल?
मी 8 वर्षाच्या मुलापासून काम करतो आहे, 13 वर्षाच्या टीनेजर करता सुद्धा आहे, रायझिंग सदन करता सुद्धा आहे. ह्या मुलांना फक्त आपले मूल्य प्रॅक्टिकली शिकवणं एकच उपाय आहे. त्या प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुभव कसा येईल ते सांगितलं तरच ते व्यसनापासून बाजूला होऊ शकतात. व्याख्यानाने आणि प्रवचनाने कोणी व्यसनापासून दूर जाऊ शकत नाही. त्यांना कुठंतरी जीवनाचा आनंदाचा, निर्भेळ आनंदाचा, शुद्ध आनंदाचा अनुभव जर आपण दिला तर ते व्यसनापासून दूर जातात.
प्रतिनिधी नासीर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.